पुण्यामध्ये प्लेगची साथ आली आणि त्या ठिकाणी प्लेगचा अधिकारी म्हणून रँड त्या ठिकाणी होता. प्लेगची साथ चालू झाली आणि त्या टिळकांचा अवघ्या 19 वर्षाचा मुलगा विश्वनाथ तो त्या ठिकाणी प्लेगमध्ये गेला आणि टिळक ज्या गावाच्या बाहेरच्या छावण्या होत्या त्याच्यामध्ये हिंडायचा प्रयत्न करू आले. हिंडत असताना काही लोक त्यांच्याकडे आले की अहो टिळक महाराज, त्यांना टिळक महाराज म्हणत त्या का, टिळक महाराज अहो तुमचा मुलगा गेला हो आणि तुम्ही काय हिंडता? टिळकांनी दिलेलं उत्तर फार ऐकायसारखं आहे. अहो माझा तर मुलगा गेला पण अख्ख्या पुण्याची होळी झाली, त्याच्यात माझ्या घरची एक गौरी गेली, त्यात वाईट का वाटायचं? हे टिळकांचं उत्तर आहे. आणि टिळक संध्याकाळी आपल्या इथं आल्यानंतर त्या ठिकाणी तीन तरुण त्यांच्याकडे आले आणि टिळकांना बोलायला लागले, टिळक महाराज एवढं सगळं पेपरमधून लिहिता आणि तो जो रँड आहे अतिशय भयंकर रक्तपिपासू असा तो रँड की कोणत्याही घरामध्ये जर मृत्यू झाला तर ते प्रेत बाजूला घ्यायचं आणि तिथल्या आया बहिणी घेऊन त्यांच्यावर आपल्या सैन्याला बलात्कार करायसाठी द्यायचं, ही रँडची पद्धत. टिळक महाराज तुम्ही असताना रँड असं का करतो, तुम्ही काहीच करत नाही? ते टिळकांनी तुला उत्तर दिलं की तुम्ही सळसळणारा तरुण रक्ताचे तरुण असताना रँड अजून जिवंत कसा? आणि ते तीन जण होते, त्यांचं नाव होतं चापेकर बंधू. गणेश खिंडीमध्ये या तिघांनी रँडला उडवलं, तिघेही पकडले गेले आणि तिघांनाही फाशीची शिक्षा झाली. त्याची तारीख आहे, एकाला झाली 8, एकाला 10 आणि एकाला 12 मे 1899. या दिवशी एका मागे एक तिघांना फाशी दिली आणि तीन तरुणी अवलनात गेल्या.